हे बालकलाकार या ठिकाणी आदिवासी जंगल का राजा रे याच्यावर नृत्य केलं आहे. जोरदार टाळ्यांनी या ठिकाणी स्वागत करायचं आहे. त्याच्यानंतर आपल्या दरम्यान आहे डायरेक्टर स्मित मुजीब परेश पवार सादर करणार आहे आदिवासी रे आदिवासी रे, तर त्यांना मी आमंत्रित करतो. त्याच्यानंतर मोहन पालवा अँड टीम हे
तालुका कमिटीचे तालुका सेक्रेटरी रेड चांगलं हे करतील. तर आता आपल्या दरम्यान मोहन पालवा हे या ठिकाणी बघितलंय ना, ठोक्या बरोबर ना? जय आदिवासी. काय मग बेस ना? खमो खमो.
हॅलो, गाणं रेकॉर्डिंग करत होता, फोन लागला काय?
हो बरोबर, म्युझिक मास्टर जरा कामात आहे ना, ताई मेहन फोन उचलला.
ऐना तू कोण गो?
अरे मी सिंगर ना, मोना सिंगर.
मोना? अगं ऐक ना मोना, आता तुझ्याच आवाजात करून दिवस गाण्यात असो ना.
हा तर तू गाणं सांग ना, मी लिहून घेत आहे.
हा घे ना तर, पण सुरुवातीला काही प्रिय असा काही नाही लिहिला तरी चालेल ना?
प्रिया तर लव्ह लेटर लिहिलंस काय गाणं लिहिलंयस?
हा चालेल, गाणंच घेतो लिहून. धर्मा साईडला वाढदिवसाच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
धर्मा सेठला वाढदिवसाच्या
खमा खमा.
अं, हार्दिक शुभेच्छा. Come on come on.
Come on come on नाही, खमा खमा.
अरे पण खमो खमो कसा लिहू? कमॉन कमॉन बरोबर आहे.
हा चालेल, हा चालेल, पुढे घेतो. हम्म हम्म.
हा लिहिला ना.
काय ना? हा चालेल, पुढे घे. घालला सफेद शर्ट,
घालला सफेद शर्ट,
हातात त्याची चांदीचा कडा, चांदीचा कडा.
हा
खमा खमा.
हा खमो.
एव्हरीबडी
एव्हरीबडी.
हा बरं, गाणं कसं लिहून घेतलं हे सांगून दाखव.
धर्मा सेठ वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
हा हा हा
कमॉन कमॉन, सफेद शर्ट, हातात कडा, कमॉन कमॉन.
हा तू ह्या अख्खा गाणं चुकविलास ग बाई. एव्हरीबडी पाहिजे. खमो खमो. या तुम्ही सांगितलं का भेड आहे का बाई? कमॉन कमॉन. अगो बर्थडेचा गाणं करायचा आहे, हनीमूनचा नाही. कमॉन कमॉन, ठेव फोन. बस थोडासा होता. जय आदिवासी. खमो खमो. या ठिकाणी थांबायचं आहे. मी दोन्ही साखरेला विनंती करतो, त्यांचे स्वागत या ठिकाणी करायचं
तर आपल्याकडे बरेचसे अजून कलाकार बाकी आहेत. या ठिकाणी आता अरविंद रेंगा हे आम्हाला एक जनजागृतीसाठी थोडक्यामध्ये हे करतील. त्याच्यानंतर सोहम गायन ग्रुप हे तयार होतील. सर्वांनी जोरदार टाळ्याने स्वागत करायचं आहे.